जागड महिला मंडळातर्फे पारंपरिक वेशभूषा आणि लाल चुनरीने साजरा करण्यात आलेला हा उत्सव महिलांनी नृत्य आणि मंगलगीतांनी रंगविला आहे.
गणगौर उत्सव हा सौभाग्य, ऐश्वर्य आणि सन्मानाचं प्रतीक मानला जातो. जांगड महिला मंडळातर्फे पारंपरिक पद्धतीने उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. लाल चुनरी, सवाष्णींचा साज शृंगार आणि सुंदर दागिन्यांनी सजलेल्या महिलांचा दिमाखदार सोहळा दिसून आला. पारंपरिक लोकसंगीतावर महिलांनी ठेका धरला आणि गंगोर देवीच्या गाण्यांनी वातावरण भक्तिमय झाले. महिलांनी मंगलगीत गात देवीची पूजा केली आणि आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. सोहळ्यात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. विविध सांस्कृतिक कार्यक्रमही या सोहळ्यात पार पडले. गणगौर हा विशेषतः राजस्थान आणि मराठवाड्यात साजरा होणारा पारंपरिक सण असून तो विवाहिता महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देवी पार्वतीच्या पूजनासह गणगौर मूर्तींची मिरवणूकही काढण्यात आली. संपूर्ण सोहळ्यात उत्साह, भक्ती आणि परंपरेचा सुंदर संगम दिसून आला. महिला मंडळाने या सोहळ्याचे उत्तम आयोजन केले आणि सर्व सहभागी महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला.
जागड महिला मंडळातर्फे पारंपरिक आणि उत्साहपूर्ण पद्धतीने साजरा झालेला गणगौर उत्सव हा नारी शक्तीच्या एकतेचा आणि संस्कृतीच्या जतनाचं प्रतीक ठरला. अशाच महत्त्वाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.